नमस्कार मंडळी, मी अनिता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
काय करतो दादू?
तर इथं श्री मेकअप करतोय, त्याला बाहेर जायचं आहे त्यामुळं आणि त्याला गाडी घेण्यासाठी जायचं आहे बाहेर, मॉलमध्ये जायचं आहे.
मेकअप? मेकअप तू पण करतो का? झाला का मग?
तर तिथं आज शोधायची त्याला रिमोटवरची गाडी.
हां, दिसते ना मला.
इथं त्याचा मेकअप झाला आणि शेवटी नंतर पाणीपुरी खाल्ली.
काय छान आहे.
आणि असं कोण करते नक्की कमेंट करून सांगा.
हे काय?
म्हणजे बाहेर जायचं असेल तरी घरी पाणीपुरी आणून खातात.
पाणीपुरी घरात बनवल्या ती आवडत नाही का तुला?
तर आम्ही तसंच करतो, कारण की श्रीला खूप वेळ लागतो बाहेर पाणीपुरी खायचं म्हणलं त्याला, म्हणून मग त्याचे पप्पा घरीच पाणीपुरी आणतात आणि खाऊन आम्ही बाहेर जातो.
का बरं? काय होतंय? टेकर वाजला का?
आणि मॉलमध्ये गेल्यानंतर आम्हाला काय करून काय नको असं होतं, हे घेऊ का ते घेऊन, ते घेऊ का हे.
फुटलं तर?
99 रुपयाला आणि बाय वन गेट वन. याची काय?
आणि इथे कढई 450 रुपये किंमत होती तिची. मी काही घेतली नाही, पण मला म्हणजे माहिती नाही आहे की ती त्याची किंमत किती आहे आणि कोणत्या कंपनीची चांगली आहे. तर आणि तुमच्याकडे जर असेल तर नक्की कमेंट करून सांगा कोणत्या कंपनीची चांगली आहे आणि किंमत पण सांगा त्याची किती आहे. आणि एवढ्या मोठ्या मॉलमध्ये एवढीच गाडी रिमोटची होती आणि तीही खराब झाली होती, म्हणजे 2-3 ठिकाणी डॅमेज पण होती आणि तिचा रिमोट पण नव्हतं, बॅटरी पण खराब झाली होती.
हे छान आहे का? ही घ्यायची का? ती गाडी खराब झालेली बाळा.
तर तरी त्यानं तो घेऊन फिरत होता.
कुठं बसली? तुझ्या कडाला बसली का? मग तिला घेऊन जायचं का घरी? पण ती खराब झाली दादा, आपण नवीन घेऊ दुसरी.
तो गाडीच ठेवत नव्हता खाली, त्यामुळं मग त्याला TV दाखवली, इकडं तिकडं थोडंसं फिरवलं आणि मग तो विसरून गेला. तर
अरे त्याचीच टोपी ना ती.
तेच भाव आहे 700-800 रुपयाला.
सायकल आहे.
आता या ठिकाणी त्याला सायकल दिसली, लगेच सायकलच घे म्हणत होता.
तुला सायकल खेळायची?
म्हणलं ठीक आहे चला घेऊ आपण सायकल. आणि कोणतीही वस्तू सोडत नाही, कोणता माणूस सोडत नाही, त्याला बोलल्याशिवाय राहत राहत नाही.
चल ना पटकन आता आतमध्ये चल.
कोणी जर बोललं नाही तर स्वतः बोलतो. बाहेर गेल्यानंतर फुल एन्जॉय करतो आणि एवढा फ्रेश राहतो. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तर बघा किती.
हे कोण आहे? दादा आहे का? काय नाव आहे दादाचं? श्रीवंश आहे का? आणि त्या कॅप दे ना त्या दादाला, दे कॅप. ठेव इथं, इथं घालता येते दादा. सोड सोड, चल पटकन.
चलिए.
आता इकडे इकडे आपली कॅप, आपली बाहेर आहे, आपली बाहेर आहे, बाहेर आहे ना आपली कॅप.
आपली काय बाहेर आहे?
त्या दादाला नाही देणार का? त्या दादाला दे ना.
गाडी काय कॅन्सल झाली, ती एकच होती त्यामुळं. आणि त्यानंतर सामान घेतलं आणि घरी आलो.
हा कसे? मला मदत करतो का?
आणि रात्रीच्या जेवणात बनवले होते मुगाचे धपाटे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.